जय शिवराय, जय हिंद बांधवांनो. आज आपण आलेलो आहे Narayanpura या गावामध्ये. खरं तर धार जिल्ह्यातलं हे गाव आहे Narayanpura. या गावामध्ये आपण योगायोगाने आलो तर इथं 2500 मराठा बांधव आपल्याला भेटलेले आहे. आणि हे गाव आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची जी भव्य अशी जयंती होणार आहे जयपूरमध्ये, त्या जयंतीमध्ये सुद्धा सहभागी होणार आहे. तर खरं तर या गावात आल्यानंतर आपण बघतोय की गावातच भव्य असा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. ह्या गाव जे आहे हे मराठ्यांचं गाव आहे आणि ह्या गावामध्ये मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी होती. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की महाराजांचाही पुतळा इथं आहे. तर हे गाव आपल्या जयंतीमध्ये येत आहे. आपण बघतोय गावात किती पद्धतीने हा भव्य असा सुंदर असा स्मारक सुद्धा बनवलेला आहे. तर आपल्या
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय जिजाऊ, जय शिवराय.
आपण बघतोय क्षत्रिय मराठा समाज Narayanpura लक्ष्मीपुरा ह्या गावामध्ये जे आडनाव तुम्ही बघताय हे आडनाव आहे साळुंके, कदम, पवार, यादव, सपकाळ. खरंच खूप सुंदर असं हे आपले आडनाव आहे. चव्हाण सुद्धा इथं आढळत आहेत. आपण बघतोय की गायकवाड आहेत, पवार आहेत, कदम आहे, सोळुंके आहे आणि चव्हाण सुद्धा इथं बघायला भेटत आहे. शिंदे सुद्धा आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय जिजाऊ, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय, जय शिवराय,
मित्रांनो, आज आपण आलेलो आहे Narayanpura गाव जे धार जिल्ह्यातलं आहे. आणि खरं तर या गावामध्ये आपण खरंच आनंद झाला की या गावामध्ये 2500 मराठा बांधव आहेत आणि जवळजवळ हे गाव जे आहे आपण बघतोय वर छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ असा हा भव्य असा पुतळा गावांनी वर्गणीतून जमा केला आहे. आणि आपण आता थोड्या वेळापूर्वी ज्या स्मारकाजवळ होतो ते स्मारक सुद्धा गावांनी बनवलंय. दरवर्षी इथं शिवजयंती उत्सवात मना साजरी केल्या जाते. ह्या वर्षी जयपूर राजस्थान येथे सुद्धा मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी होत आहे आणि त्या शिवजयंती उत्सवात Narayanpura हे गाव पूर्णपणे सहभागी होत आहे. तर कशा पद्धतीचं नियोजन आहे आणि हे गाव कशा पद्धतीने मध्य प्रदेशमध्ये असतानाही एक मराठा साम्राज्य असलेलं हे गाव कशा पद्धतीने शिवजयंती साजरी करते आणि कशा पद्धतीने हे लोक काम करतायत त्यांच्याशी आपण जाणून घेणार आहोत.
मी रितेश यादव, ग्राम Narayanpura, जिल्हा धार.
बोला बोला, तुमचं नाव सांगा.
सांगितलं ना.
ठीक आहे, बोला.
हे पाहुणे आलेले आहेत आपल्या गावामध्ये, आज पहिली वेळ आलेले आहेत महाराष्ट्रमधून. त्यांना पहिल्यांदा या गावामध्ये यायला म्हणजे ओळख झालेली आहे आमची. तर आज त्यांना आपलं शिवाजी महाराजांचं स्मारक आणि आपल्या समितीमध्ये घेऊन आलेलो आहे, जिथं शिवाजी महाराजांची आम्ही भव्य प्रतिमा उभी केलेली आहे.
कशा पद्धतीने तुम्ही शिवजयंती साजरी करता?
शिवजयंती आमच्या इथे सकाळी 6 वाजल्यापासून आम्ही त्या कार्यक्रमामध्ये लागतो आणि ती संध्याकाळपर्यंत आम्ही संपवून टाकतो. आणि आमचा भंडारा पण होतो समितीमध्ये. प्रत्येक वर्षी आम्ही भंडारा करतो शिवजयंतीचा.
आणि सध्या आता इथं कोणते कोणते आडनाव सापडतात?
इथे साळुंके आहेत, यादव आहेत, त्या कदम आहेत, निवडेकर आहेत, त्याच्यानंतर चव्हाण आहेत, अजून सपकाळ आहेत, म्हणजे सगळे मराठा समाजाचेच आडनाव आहेत, 96 कुळीचे आहेत.
क्या बात आहे. किती वर्षापासून राहतात इथं म्हणजे?
इथं आमच्या चार पाच पिढ्या झाल्या तिथे.
अच्छा.
पाच पिढ्या झालेत, पाचच झालेत ना?
हो, 250 ते 250.
हा, 250-300 वर्ष झालीत.
क्या बात आहे. 250-300 वर्षापासून मराठा समाजाचे पूर्ण बांधव इथं राहत आहेत आणि मराठी ही जी भाषा आहे, संस्कृती आहे आणि विशेषतः छत्रपती शिवाजी महाराजांनाही त्यांनी जपलेलं आहे. ही संस्कृती, ही शिवजयंती खरंच खूप उत्साहात साजरी होत आहेत. आपल्यासोबत योगायोगाने बांधव झालेले नलावडे पाटील आहेत. का सांगाल नलावडे पाटील?
सर्वप्रथम सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. स्वाभिमानाची गोष्ट ही आहे की आज आम्ही जे छत्रपती शिवाजी महाराज जयंतीचं जे नियोजन करत होतो, करत आहोत, याचा स्वाभिमानाची गोष्ट आहे. आम्ही छत्रपती शिवरायांच्या जयंतीचं नियोजन करत असताना राजस्थानहून येत असताना आम्हाला मध्य प्रदेशमध्ये Narayanpura हे गाव लागलं आणि त्या गावामध्ये असंख्य म्हणजे पूर्ण गाव मराठ्याचं आणि या गावामध्ये भव्य दिव्य असं स्मारक छत्रपती शिवरायांचं आहे. मित्रांनो, या माध्यमातून मला एकच सांगावं लागेल, आपले छत्रपती शिवाजी महाराजांचे जे मावळे, त्यांचे वंशज आज या गावामध्ये आम्हाला भेटले, स्वाभिमान वाटला. मित्रांनो, या गावातले मराठे बघितल्यानंतर, त्यांचं प्रेम बघितल्यानंतर आम्हाला खूप, आम्ही केलेलं काम हे कुठंतरी मार्गी मार्गी लागत आहे. त्यामुळं एकच सांगावं असं वाटतं, अजूनही बोथट झाली नाही धार शिवबाच्या तलवारीची, अजूनही बोथट झाली नाही धार शिवबाच्या तलवारीची. कुणाच्याही बापाची हिंमत नाही मराठ्यांना संपविण्याची, कुणाच्या बापाची हिंमत नाही मराठ्यांना संपविण्याची. मराठ्यांचं साम्राज्य हे महाराष्ट्रातच नव्हे तर पुऱ्या भारतात आहे, हे आज या गावातून आम्हाला दिसून आलेलं आहे. आणि हे सर्व काही जे घडत असेल तर ते आमचे विलास भाऊ पांगारकर यांच्या नेतृत्वामुळे घडतंय. जे काही होत असेल तर ते फक्त विलास भाऊमुळं घडतंय. आणि या गावातील सर्व लोकांना आम्ही असे आवाहन करतो की येणाऱ्या 19 तारखेला जयपूर येथे, राजस्थान जयपूर येथे सर्व जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं. आणि मित्रांनो, या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगू इच्छितो, या ठिकाणचे जरा धार जिल्ह्यातले, मध्य प्रदेशचे जर मराठे येत असतील तर तमाम महाराष्ट्रातले मराठ्यांना मला सांगायचं आहे, मराठ्यांनो, जर या ठिकाणचे लोक जरा जयंतीला येत असतील तर महाराष्ट्रातील सर्व मराठ्यांना दिल्ली, राजस्थानकडे रवाना व्हावं. 19 तारखेला सगळ्यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं, एवढंच आवाहन करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा, लाख मराठा.